यावर्षी बऱ्यापैकी पाऊस तर झालेला आहे असं वाटतंय. पाऊस झालाय, बऱ्यापैकी झालाय. पुणे जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसला. परंतु मित्रांनो, तो पाऊस एका दिवसात किंवा एक दोन चार दिवसाच्या पिरियडमध्ये मोठा पाऊस होऊन गेला. त्यामध्ये जे पाणी जमिनीवर पडलं ते पूर्ण वाहून गेलं. थोड्याच प्रमाणातलं पाणी हे जमिनीमध्ये मुरलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की यावर्षी पाऊस चांगला झाला आहे आणि त्यामुळं तुमच्या बोरला चांगलं पाणी राहील, तर हा तुमचा भ्रम असू शकतो. आणि जे पानडी मित्र पाणी पाहतात त्यांना जर वाटत असेल की यावर्षी जो चांगला पाऊस पडलेला दिसला त्यामुळे चांगलं पाणी मिळण्याचे चान्सेस दाट आहेत, तर मित्रांनो हा तुमचा भ्रम असू शकतो. मित्रांनो, जेव्हापासून पाऊस चालू झालेला आहे तेव्हापासून मी पाण्याच्या धारांवर थोडासा अभ्यास करत होतो आणि एक गोष्ट लक्षात आलेली आहे, पाऊस झाल्या झाल्या काही धारांमध्ये पाणी आलं खरं, परंतु पाणी अतिशय फास्ट प्रमाणात आटूनही गेलेलं आहे ज जेव्हापासून पाऊस बंद झालेला आहे. आता पुण्यामध्ये पाऊस बंद होऊन जवळपास दहा दिवसाच्या आसपासचा कालावधी गेलेला आहे, परंतु या कालावधीमध्ये लगेच पाण्याच्या धारा कोरड्या पडू लागलेल्या आहेत. याचा अर्थ मित्रांनो, अशा पाण्याच्या धारा आपल्याला काहीच उपयोगाच्या नाहीत, ना शेतीसाठी ना घरासाठी. तर मित्रांनो, जे कोणी पाणी पाहायला शिकत आहेत किंवा पाहतात त्यांनी शक्यतो पावसाळ्याचा पिरियड पूर्ण झाल्यावरच पाणी पाहायला सुरुवात करावी असं मला वाटतंय. कारण अभ्यासावरून एक गोष्ट लक्षात आलेली आहे, बऱ्याच पाण्याच्या धारांमध्ये तुम्हाला एक इंच पाणी दाखवेलही, दोन इंचही दाखवेल, परंतु ते पाणी कंटिन्यू राहील का नाही हे सांगता येणार नाही. तर मित्रांनो, माझं मत आहे, तुम्हाला जर बोरवेल घ्यावं असेल किंवा तुम्हाला बोरवेलचा पॉईंट शोधायला शिकायचा असेल किंवा तुम्ही बोरवेल पॉईंट पाहत असाल तर नक्की थोडंसं उशिरा पाहायला सुरुवात करा. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबा.